हे असे लाडू कुणी कुणी खाल्ले त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. लहानपणीची एक आठवण म्हणून आपण लहानपणी असले लाडू खायचे आणि ते पण मस्त असे कलरमधनं असायचे, लाल, पिवळा, हिरवा. ते बघितलेच की ते आपल्याला आनंद व्हायचा आणि असे लाडू खाऊ वाटायचे. आता ते त्याच्यामुळं म्हणलं आता मुलांना असे मस्त असे लाडू करू. थंडीसाठी खूप छान असतात हे लाडू आणि त्यात गूळ पण असतो ना, त्यामुळं मग रक्तवाढीसाठी गूळ पण चांगला असतो. हे मुलांना चांगले पौष्टिक लाडू आपण बनवू आणि एक आठवण आपली लहानपणाची लाडूची. चला तर मग आता इथं मस्त मी तूप घेतलं आहे, साजूक तूप. चांगलं तूप आपलं गरम करून घ्यायचं. एक परातभर लाह्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता त्यात आपण एक वाटी गूळ टाकून घेऊ त्या तुपामध्येच. कमेंट करायला विसरू नका, नक्की सांगा मला कसे वाटले लाडू ते पण. हा छान आपला गूळ वितळत आलाय, बघू शकता इथं. थोडासा कडकच करून घ्यायचा आपण पाक, नाही मग त्यामुळे ना असे एकदम कडक आणि कुरकुरीत लाडू लागते. तर दोन मिनटं चांगले हे करून घ्यायचं, ह्याला हलवत राहायचं. एक बघू शकता इथं मस्त आता आपलं पाक झालाय. आता आपण त्यात लाह्या टाकून घेऊ सगळ्या. छान असा व्हिडिओ बघत राहा. आता मस्त एकजीव झाले, बघू शकता. आता आपण एका भांड्यात ह्याला काढून घेऊ ताटामध्ये. पाच मिनिट ह्याला गार करायला ठेवू, कारण का खूप गरम आहे. जरा गार झाले आपण लाडू वळू. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.